नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आज आपण मोबाईल ॲपद्वारे e pik pahani हे ॲप डाउनलोड करून पीक पेरा भरणार आहोत. तर पीक पेरा भरण्यासाठी आपल्याला e pik pahani ॲप सर्वप्रथम डाउनलोड करावं लागेल. तर प्ले स्टोअरवरून हे वरील स्वरूपात जे आहे हे ॲप डाउनलोड करून घ्यायचे. आपल्या मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड केल्यानंतर आपण सर्वप्रथम जो आपण महसूल विभाग आपला आहे तो निवडायचा आहे. त्यानंतर इथे बाणाच्या रेषेवरती क्लिक करून पुढे जायचे. पुढे लॉग इन पद्धत जी आहे हे आपण शेतकरी आहे म्हणून शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवर क्लिक करून पुढे आपला जो मोबाईल नंबर आहे तो टाकायचा आहे. मोबाईल नंबर प्रविष्ट केल्यानंतर आपण पुढे जा येथे क्लिक करायचे. त्यानंतर आपण नवीन नोंदणीदार जर असेल तर आपण सर्वप्रथम नोंदणी करायची. त्यासाठी आपला विभाग निवडायचा, जिल्हा निवडायचा आहे, आपला तालुका निवडायचा आहे व आपलं गाव निवडायची. हे सर्व निवड झाल्यानंतर आपण बाणाची जे वरील रेष आहे मध्ये तिथे क्लिक करायची. तिथे क्लिक केल्यानंतर आपला जो गट क्रमांक आहे किंवा खाते क्रमांक आहे यानुसार आपल्याला ते सर्च करायचं आहे. तर आपण इथं गट क्रमांक टाकू आपला काय आहे तर आपला गट क्रमांक इथं टाकल्यानंतर आपण शोधा या बटनवरती क्लिक करायचे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आपले खातेदार नाव येईल ते निवडायचे. निवडल्यानंतर आपण वरी दाखवल्याप्रमाणे पुढे जा येथे क्लिक करायचे. तर आपण आता जी आपली नोंदणी आहे ही पूर्ण झालेली आहे. तर नोंदणी पूर्ण झाल्यानंतर हे जे आपले नाव आहे हे आपल्या मोबाईलवरून आपण जेवढे नोंदणी करणार तेवढ्याच्यावर दिसणार आहे. हे बघा, इथे नोंदणी झालेली आहे आपली आता. तर नोंदणी झाल्यानंतर आता खातेदार निवडा. तर आपल्याला ज्या शेताचा पीक पेरा भरायचा आहे ते खातेदाराचं नाव निवडायचे. त्यासाठी आपल्याला पुढे जाण्यासाठी संकेतांक नंबर लागतो जो 4 अंकी असतो. तो आपल्याला संकेतांक नंबर जर आपल्याला माहीत नसेल तर संकेतांक विसरला, इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला संकेतांक नंबर हे बघा या प्रकारे दिसेल, तो इथे प्रविष्ट करायचा आहे. संकेतांक नंबर टाकल्यानंतर आपण पुढील जी बाणाची रेषा तिथे क्लिक करायची. त्यानंतर आपण जे पीक पेराचं होम पेज आहे इथे जातो. येथे गेल्यानंतर सर्वप्रथम पीक माहिती नोंदवा येथे क्लिक करायची. त्यानंतर आपण जे आपले खाते क्रमांक आहे हे खाते क्रमांक फक्त आपल्याला निवडायचे. शेतकरी बंधूंनो, इथे फक्त आता आपल्याला काही भरायची आवश्यकता नाही आहे जास्त काही, सर्व काही ऑलरेडी याच्यामध्ये पुटअप केलेलं आहे. फक्त आपल्याला निवड करायची. आपला आपण खाते क्रमांक निवडणार, त्यानंतर आपण आपला गट क्रमांक निवडणार, ज्या गटाचा आपला पीक पेरा भरायचा आहे त्या गटाचा, व गट क्रमांक निवडल्यानंतर आपले एकूण क्षेत्र तिथे येईल. ते क्षेत्र आपल्याला आल्यानंतर समोर आपल्याला पिकाचा वर्ग निवडायचा आहे. म्हणजे आपल्याकडं पीक कोणतं आहे, निर्भर पीक आहे, मिश्र पीक आहे, जे पीक पद्धत आहे ते पीक निवडायचं आहे आपल्याला. तर आपण इथे पीक सर्च पण करू शकतो. तर हे बघा, आपण इथे सोयाबीन पीक निवडलेले आहे. तर त्यानंतर आपलं जेवढं पीक आहे, आता आपण जर निर्भर पीक घेतलं तर आपण पूर्ण क्षेत्र भरा, इथे आपण तिथं क्लिक करून पण पूर्ण ॲज it is क्षेत्र येऊ शकते, किंवा आपल्याला स्वतः हाताने पण आपल्याला त्यात किती टाकायचे क्षेत्र ते आपण निवडू शकतो. तर अशा प्रकारे आपण निर्भळ पीक पूर्णचे पूर्ण क्षेत्रामध्ये तेवढं दाखवू शकतो. तर दुसरं जर आपण बघायचं म्हटलं तर मिश्र पीक आहे. मिश्र पीक भरण्यासाठी एक थोडी आपण माहिती जाणून घेऊया. प्रोसेस सारखीच आहे, फक्त थोडंफार चेंज आहे. पिकाचा वर्ग आपल्याला मिश्र पीक म्हणजे बहुपीक निवडायचे. त्याच्यामध्ये एक मुख्य पीक असते, बाकी दुय्यम पीक असतात. तर मुख्य पीक आपण जे आहे ते आपलं मुख्य पीक निवडायचे. याच्यामध्ये आपण सोयाबीन घेतलेलं आहे मुख्य पीक, ते बघा हे निवडलं. मुख्य पिकाचं आपल्याला क्षेत्र टाकायचं आहे. मुख्य पिकाचं क्षेत्र टाकल्यानंतर नंतर आपल्याला त्याचं लागवडीचा दिनांक टाकायचा आहे. लागवड दिनांक झाल्यानंतर आपल्याला ते दुय्यम पीक, तर दुय्यम पीक आपण एकापेक्षा जास्त पण भरू शकतो. तर आपण आता एकच दुय्यम पीक घेतलं आपण, त्याच्यामध्ये हे बघा तूर निवडला आपण समजा, तर तुरीमध्ये इथं त्याचं निवडल्यानंतर क्षेत्र भरायचं आहे व क्षेत्र भरल्यानंतर त्याचा लागवडीचा दिनांक इथं भरायचा आहे आपल्याला त्या पिकाचा. तर हे असं आपण इथे भरून घ्यायची माहिती. तर हे आपलं मिश्र पीकमध्ये पण असं भरू शकतो. बाकी बस एवढाच डिफरन्स आहे, बाकी पुढची प्रोसेस सर्व सेम आहे. तर आता आपण बघत होतो अगोदर आपण की आपण पिकाचं क्षेत्र वगैरे सर्व भरलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आपले ओलीचं जे साधन किंवा ओलीत आपण कुठून करतो ते निवडायचे. त्यासाठी आपल्याला हे बघा इथे सर्व प्रकारचे ऑप्शन दिलेले आहे. तलाव, बंधारा, कूपनलिका, विहीर, जे आपल्याकडे जलसिंचन साधन आहे ते आपण इथून निवडायचे. त्यानंतर सिंचन पद्धत निवडायची आहे. तर सिंचन पद्धत आपण इथे ठिबक, तुषार जे आपल्याकडे आहे ती निवडायची. त्यानंतर आपल्याला लागवडीचा दिनांक निवडायचा आहे की आपण कोणत्या दिवशी पेरणी केलेली होती. तर इथं निवडल्यानंतर पुढे जा या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुढची विंडोज ओपन होईल. त्याच्यामध्ये आपल्याला आपण ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या शेतावरील पिकाचे आपल्याला छायाचित्र काढायचे. तर आपल्याला हे छायाचित्र 1 व छायाचित्र 2 असे दिसत आहे. तर आपण इथे छायाचित्र 1 वर पहिले क्लिक करून घ्यायची व त्यानंतर आपल्याला हे बघ इथे दाखवत आहे आपल्या यावेळेस लोकेशन ऑन असणे गरजेचे आहे. आपल्याला इथे दाखवते की आपण आपल्या लोकेशनपासून 235 मीटर दूर आहे, म्हणजे तेवढं अंतर दाखवत आहे. तर आपण तिथे ओके करून समोर थोडंफार जरी अंतर इकडे तिकडे असेल तर चालते, पण जास्त दूर नसावं. तर आपण तिथे क्लिक करून ओके करायचे व नंतर छायाचित्र 1 आपण इथं हे बघा हे पिकाचा आपण फोटो काढायचा आहे. त्यानंतर आपण फोटो काढल्यानंतर तो सेव्ह होऊन जाईल व लगेच आपलं छायाचित्र 2 आपण तिथे फोटो काढू शकतो परत पिकाचा. या प्रकारे आपण पिकाचा फोटो काढून घ्यायचा व हे दोन्ही झाल्यानंतर आपल्याला इथे अशा कलरमध्ये येऊन जाईल. छायाचित्र आपण दोन काढलेले, अक्षांश, रेखांश, GPS अचूकता सर्व काही तिथं माहिती येऊन जाईल व आपल्याला टिक मार्क दिसत आहे तिथे क्लिक करायचे आहे आपल्याला. व आपण इथे टिक मार्कवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपण माहिती भरलेली जी आहे ती बरोबर आहे का हे एकदा चेक करून घ्यायचं याच्यामध्ये व आपलं सर्व माहिती व्यवस्थित असेल तर इथे जे बॉक्स आहे चेक बॉक्स इथे क्लिक करायचे. वरील पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याचं घोषित करत पुढे जा या बटनवरती क्लिक करायचे. या पुढे जा इथे क्लिक केल्यानंतर पिकाची माहिती साठवली व अपलोड झालेली आहे. जर आपण ऑनलाईन म्हणजे आपलं जर नेट सुरू असेल तर ही माहिती ऑटोमॅटिकली अपलोड होऊन जाईल, नाहीतर मग ते सेव्ह होत असतं.
तर अशा प्रकारे आपण माहिती भरल्यानंतर पिकाची माहिती पहा इथे आल्यानंतर होमवरती येतो, तिथून पिकाची माहिती पहा इथे आल्यानंतर तिथं आपलं पिकाची माहिती काय भरली ते आपल्याला इथं दिसेल. इथं आपण दुरुस्ती पण करू शकतो मित्रांनो व आपण इथं नष्ट पण करू शकतो. तर अशा प्रकारची आपण माहिती भरलेली आहे. तर आता बघा, <clears throat> ही माहिती आपल्या e pik pahani ॲपद्वारे सक्सेसफुल नोंदवल्या गेलेली आहे आणि ती पुढील स्तरावरती ॲप्रुव्हलसाठी पुढच्या स्तरावर गेलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण पीक पेरा भरलेला आहे. तर आता बघा, जर आपला क्षेत्र जेवढं आहे तेवढं आपल्याला माहिती भरता येते. याच्यामध्ये बघा, आता आपण हे जर आपलं क्षेत्र कमी राहिलेलं असेल आणि आपण क्षेत्र त्यापेक्षा जास्त राखत असेल तर इथं आपल्याला एक मेसेज येतो, पिकांचे क्षेत्र उपलब्ध क्षेत्रापेक्षा अधिक आहे. म्हणजे आपण जेवढं आपलं क्षेत्र पीक पेरासाठी आहे उपलब्ध तेवढंच आपण भरता येते याद्वारे. <clears throat> तर आपण जेवढं क्षेत्र आहे पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र तेवढंच आपल्याला इथं भरता येईल, त्यापेक्षा जास्त भरता येत नाही. तर अशा प्रकारे आपण माहिती आता अपलोड झालेली आहे. तर आपण आता होमवरती येऊ. होमवरती आल्यानंतर तुम्हाला बघायचं आहे की आपली माहिती सक्सेसफुली झाली का नाही. त्यासाठी गावाचे खातेदार पीक पाहणी येथे क्लिक करायचे, कारण की येथे क्लिक केल्यानंतर गावाचे खातेदार पीक पाहणी येथे क्लिक केल्यावर आपल्या पूर्ण गावातून कोणी कोणी पीक पेरा आपला भरलेला आहे तर सर्व माहिती दिसते. तर त्याच्यामध्ये बघा, या ठिकाणी जिथे तुम्हाला हिरवं दिसत आहे म्हणजे यांची ई पीक पेरणीद्वारे माहिती भरलेली आहे. म्हणजे आपली बघा, आपल्या इथे हिरवं दिसत आहे, तिथे आपण बघा इथे पुढे डोळ्याचं सिम्बॉल आहे, तिथे क्लिक करून चेक करू शकतो काय काय माहिती भरलेली आहे. तर अशा प्रकारे हिरवं जर असेल तर आपली माहिती आपल्याकडतर्फे अपलोड झालेली आहे.
तर अशा प्रकारे आपण मोबाईल ॲपद्वारे पीक पेरा नोंदवू शकतो. धन्यवाद.